रामकृष्ण हरी. मंडळी, श्री समर्थ सद्गुरू श्रीपती बाबा महाराज पायी पालखी सोहळा, अखंड दीडशे वर्षाची परंपरा असलेला हा कार्तिक वारी सोहळा श्री क्षेत्र म्हाळुंगे येथून निघाला असताना या बैला या पालखी सोहळ्याचं मुख्य आकर्षण पालखीतील रथाची बैलजोडी. या ठिकाणी वंश परंपरेने म्हणा किंवा त्यांच्या सेवेतून ज्यांना हा मान मिळतो असे मेंढे कुटुंबीय आज आपल्या बरोबर आहे. आपल्याला माहिती देतील बैलांबद्दल. काय सांगाल दादा, हा मान तुम्हाला भेटलाय बैलजोडी देण्याचा पालखी सोहळ्यासाठी?
हा मान <clears throat> गेले बरेच वर्षापासून आमच्या कुटुंबाला आहे. ही बैलजोडी आम्ही दरवर्षी नवीन घेतो रथासाठी. चांगले चाली चांगली जोडी घेण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
कशा प्रकारे तुम्ही बैलाची निगा राखता?
त्यांची वैरण, त्यांचा खुराक सगळं वेळच्या वेळी करून त्यांची निगा राखण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
सर्वात मोठा समजला जाणारा हा कार्तिकवारी सोहळा आहे, कारण का हा माळुंगे ते पंढरपूर आणि पंढरपूर ते माळुंगे याचा जवळजवळ सहाशे किलोमीटरचा पल्ला आहे. बैल कशा प्रकारे हे सर करतात?
त्यांचे चारी पाय, त्यांच्या नख्या बख्या कशा व्यवस्थित आहेत ते पाहतो. बैल उंच प्रकारचे त्यांचे ठेवण, त्यांची चालण्याची पद्धत, या प्रकारे आम्ही बैल ठरवतो.
दरवर्षी तुम्ही आत्ताच म्हणाले नवीन बैलजोडी खरेदी करतो, मग बैल रथाला चालताना काय त्रास त्यांना किंवा नवीन बैल असतात त्रास देतात का ते तुम्हाला?
हां. त्यांचा घरी सराव करून घेतो ना, त्याप्रमाणे घरी सराव करून घेतल्यामुळे त्यांना काही त्रास होत नाही तसा.
ही बैलजोडी कुठून घेतली तुम्ही?
ही बैलजोडी नगर नगरवरून घेतली.
याची पार कशा प्रकारे केली तुम्ही की बैलजोडी रथाला चालेल म्हणून?
म्हणजे त्यांची तिथं झोपून पाहिले तिथं ती कशी चालतात, काय होतात, त्याप्रमाणे आम्ही ती खरेदी केली.
आता आम्ही रस्त्याने पाहत असतो बैलजोडी पाहण्यासाठी किंवा दर्शनाला थांबलेली प्रत्येक व्यक्ती बैलाच्या बरोबर फोटो काढण्यासाठी मोह आवरत नाही. एवढी सुंदर बैलांची पारख कोणी केली नेमकी?
जे सारथी, रथाचे सारथी माताळे, रामदास माताळे, कैलास जावळे, लक्ष्मण भोसले असे आम्ही पाच सहा जणांनी त्याची पारख केली.
नगरमध्ये बैल आहे तुम्हाला कोणी सांगितलं?
तिथे व्यापाऱ्यांकडून कळतं आम्हाला.
दरवर्षी नगरमधूनच घेता का तुम्ही बैल?
नाही, कधी बावधान, कर्नाटक असेल तिथून घ्यायचं.
पालखी सोहळ्याचे रथाचे सारथी आहे. ही सेवा बाबा तुमच्याकडे केव्हापासून आली?
माझ्याकडं दोन हजार एकोणीस पासून ही बैलाची सेवा आलेली आहे.
बैल जोडी हाकत असताना तुम्हाला काय काय अनुभव आले आतापर्यंत?
बैलजोडी लहानपणापासून मी बैलजोडीतच आहे. बैल कसा चालतो ते माझे मला माहिती आहे. बैल छान चालतो.
त्यांचं खाण्यापिण्याचं नियोजन कशा प्रकारे असतं?
जसं लागन तसं खायला घालायचं, त्यांची बैदोरे करायची, पाणी बिणी पाजायचं, धुणे पाणी करायचं.
ठराविक वेळा नियोजन केलेलं आहे का तुम्ही, कधी काय द्यायचं काय हे कशा प्रकारे सकाळपासून काय काय जातं त्यांना?
हा, ठराविक वेळा नियोजन सकाळी उठल्या उठल्या पाणी पाजायचं, वैरण घालायची आणि दुपारी परत पाणी पाजून वैरण घालायची आणि संध्याकाळी आंबवण.
पालखी बरोबर चालत असताना बैलजोडी काय काय त्रास देते किंवा कशा प्रकारे तुम्ही बैलजोडी हाकताय रथाला?
नाही, आम्ही प्रथम त्याचा सराव केलेला असतो, त्याच्यामुळं काही त्रास बेस होत नाही.